Kunal kamaraसारख्या थुकरट कॉमेडियनला हाताशी धरून संजय राऊत आणि उबाठानी आपली लायकी दाखवून दिली. आणि राऊत, जर तुमच्याकडे पक्षाचे कार्यकर्तेच उरलेले नसतील आणि असल्या वाचाळ वीरांच्या जीवावरती पक्ष चालवण्यापेक्षा ना तुमच्या पक्षाचा गाशा गुंडाळा आणि काळू बाळूच्या तमाशासारखा संजय उद्धवचा फड सुरू करा आणि हातात तुणतुणं घेऊन गावोगावच्या जत्रा करा. Kunal kamaraनी जर माफी नाही मागितली ना तर असल्या फालतू कॉमेडी करणाऱ्यांची चामडी कशी लोळवायची हे शिवसैनिकांना चांगलंच माहिती आहे. आणि आता जरा Kunal kamaraला त्याच्याच स्टाईलमध्ये उत्तर. भांडुप का भामटा, सुबह की प्रेस, माइक देखते ही भौंके, हाय हाय. बांद्रा का बंदर हिंदुत्व को बेचकर सीएम की कुर्सी को ललचाए, हाय हाय. इन कमीनों को मिट्टी में मिलाने भगवा झेंडा फहराए, जनता की नजर से तुम देखो ठाणे का टाइगर नजर आए. चेहरे पे दाढ़ी, आंखों में शोले, तांडव करे जैसे शंभू भोले. उनकी दहाड़ सुनकर ये चूहे बिल में जाके छुप जाए, जनता की नजर से तुम देखो ठाणे का टाइगर नजर आए. जय महाराष्ट्र.
थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी कभी, गुवाहाटी में छिप जाए. मेरी नजर से तुम देखो, गद्दार नजर वो आए. थाने की रिक्षा. मंत्री नहीं वह दल बदलू है, और कहा क्या जाए. तीर कमान मिला है उसको, अब बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्षा. चिडचिड होतीये, बापरे, प्रचंड चिडचिड होतीये, तोडफोड होतीये. पण साधा प्रश्न आहे मला, जेव्हा भगतसिंग कोश्यारींनी छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांच्या बद्दल अत्यंत अवमानकारक वक्तव्य केली तेव्हा ही चिडचिड कुठे गेली होती? आपटेमुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा त्या आपटेचं कार्यालय तुम्ही का फोडलं नाही?
राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांनी लाच घेतली असा खोटा इतिहास सांगायला सुरुवात केली तेव्हा सोलापूरकरचं कार्यालय किंवा सोलापूरकर ज्या भांडारकर ट्रस्टमध्ये होता ते तुम्ही का फोडायला गेला नाहीत? प्रशांत कोरटकरने चक्क महाराजांच्या बायोलॉजिकल बापापर्यंत पोचायची भाषा केली त्यावेळेला प्रशांत कोरटकरला फोडण्यासाठी तुमचे हात का शिवशिवले नाहीत? एवढ्या सगळ्या खोट्या गोष्टी तुम्ही सहन केल्या. आत्ता जर एखादा कलाकार अत्यंत उपहासाने वस्तुस्थिती मांडत असेल तर तुम्हाला इतक्या मिरच्या का लागल्या आहेत? Yes, we support Kunal Kamra. Jai Maharashtra.
की मुख्य न्यायाधीश असो किंवा वेगवेगळे न्यायाधीश असो किंवा न्यायव्यवस्था असो, यांच्या संदर्भात अत्यंत खालच्या दर्जाचं बोलणं, न्यायव्यवस्थेवर विश्वास राहणार नाही अशा प्रकारचं बोलणं, याची कार्यपद्धती आहे. मुळात या व्यक्तीला एक प्रकारे कॉन्ट्रोवर्सी तयार करून प्रसिद्धी मिळवण्याचा हव्यास आहे आणि अशा या हव्यासातून ज्या प्रकारे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी यांना टार्गेट करत अतिशय खालच्या दर्जाची कॉमेडी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. खरं म्हणजे या कामराला हे माहिती पाहिजे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीने जनतेनेच हे ठरवून दिलं कोण खुद्दार आहे आणि कोण गद्दार आहे. हा काय महाराष्ट्राच्या जनतेपेक्षा मोठा आहे का? महाराष्ट्राच्या जनतेने हे दाखवून दिलं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचारांचा वारसा कोणाकडे आहे आणि तो वारसा एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात शिवसेनेला त्यांनी दिला. आणि त्यानंतर अशा प्रकारे सुपारी घेऊन जर कोणी काम करत असेल, मला आश्चर्य वाटतं की तुमचे माझे मतभेद असू शकतात, राजकीय मतभेदही असू शकतात, पण राज्यातल्या एखाद्या उच्चपदस्थ नेत्याबद्दल, ज्या नेत्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदरभाव आहे, अशा नेत्याबद्दल इतक्या खालच्या दर्जाला जाऊन कोणीतरी बोलतो आणि त्या ठिकाणी आमच्या समोरच्या बाकावरचे काही लोक हे तात्काळ त्याच्या समर्थनार्थ उभे राहतात. लगेच एकाचं ट्विट येतं, दुसऱ्याचा क्लिप येते, चौथ्याची क्लिप येते. हे काय कामराशी ठरवून चाललेलं आहे का कामराला तुम्ही सुपारी दिली आहे असा प्रश्न विचारण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि अशा प्रकारे मला तर आश्चर्य वाटतं की हा कामरा ते राहुल गांधी छोटं एक लाल संविधान घेऊन फिरतात, त्या संविधानासहित त्यांनी आज स्वतःचा फोटो ट्विट केलाय. तरी संविधान जर त्यांनी वाचलं असतं ना तर अशा प्रकारचा स्वैराचार केला नसता. संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय, हे स्वातंत्र्य अबाधित आहे, हे अमर्याद आहे. तथापि त्याची मर्यादा काय आहे, तर ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी मर्यादित होतं. ही मर्यादा ठरलेली आहे त्याची. आणि म्हणून तुम्हाला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे. ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत, त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ. पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल, सोडण्याचं कारण नाही आहे. आणि मग मी सगळ्यांना सांगतो, छात्या बडवू नका.
कोणाची बदनामी केली असेल तर ते चुकीचं आहे, कोणाची वैयक्तिक बदनामी करू नये. पण ज्या पद्धतीने Kunal kamaraवरती हल्ला केला, मग कोरटकर आणि सोलापूरकर यांनी महाराजांचा जो अपमान केला, त्यांच्या घरावर कोणी हल्ला केला नाही. म्हणजे महाराजांचा अपमान मान्य आहे आणि माजी मुख्यमंत्र्यांचा अपमान मान्य नाही, असं तर होणार नाही ना. Kunal kamaraने जर काही चुकीचं केलं असेल तर त्याला कायद्याप्रमाणे शिक्षा व्हायलाच पाहिजे. तसंच कोरटकर आणखीन सोलापूरकर यांनी महाराजांचा अपमान केला, त्यांच्या बाबतीत कोण काय बोलत नाही, त्यांच्या घरावर कोण गेलेलं नाहीये. नाही, याच्या बाबतीत मला काय माहित नाही. माझं एक